जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. पूजा. शब्दांची पै रत्ने करुनी अलंकार, तेणे विश्वंभर पूजियेला. भावाचे उपचारे करुनी भोजन, तेणे नारायण जेवविला. संसारा हाती दिले आंचवण, मुखशुद्धी मन समर्पिले. रंगली इंद्रिये सुरंग तांबूल, माथा तुळशीदल समर्पिले. एक भाव दीप करुनी निरांजन, देऊनी आसन देहाचे या. न बोलोनी तुका करी सेवा, निजविले देवा माज घरी. शब्दांचा रत्नरूपी हार करून विश्वंभर पूजिला आहे. भक्तिभावाचे उपचार केले आहे. अशा तऱ्हेने पांडुरंग जेवविला आहे. संसाराचा त्याग करून पांडुरंगाला आचरण दिले आहे. मन शुद्ध करून मुखशुद्धी केली आहे. इंद्रिये तांबड्या रंगाने रंगली आहेत. शिरावर तुळशीपत्र ठेवले आहे. निरांजन एक भावाचे करून दीप उजळला आहे. देहाचे आसन दिले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, नारायणाला माझ घरी झोपविले आहे. जय जय राम कृष्ण हरी.